दुचाकीवर जात असताना धक्का लागल्याच्या किरकोळ कारणातून तरुणाच्या छातीत गोळी झाडून हत्या केल्याची घटना घडली होती. या गोळीबार प्रकरणातील देशी कट्टा शहर पोलिसांनी जप्त केला. गुन्ह्यानंतर देशी कट्टा लपवणाऱ्या दोघांना यवतमाळ पोलिसांनी अटक केली आहे. शुभम मुनीश्वर आणि सागर गोडेकर अशी आरोपींची नावं आहेत. शादाब खान रफीक खान हा तरुण आपल्या मित्रांसह दुचाकीवर बसून तायडेनगर इथून कळंब चौकाकडे येत होता. दुचाकीवरील तरुणासह मैत्रिणीला धक्का लागल्यानं काही तरुणांमध्ये वाद झाला. त्यानंतर आरोपी मनीष शेंद्रे यानं शादाबच्या छातीवर बंदूक ठेवून गोळी झाडली होती. गंभीर अवस्थेतील शादाबला शासकीय रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं होतं. मारेकऱ्यासोबत असलेल्या विकी उर्फ शुभमला संतप्त जमावानं चांगलंच बदडून काढत दुचाकी जाळून आपला रोष व्यक्त केला होता. पोलिसांनी मनीष शेंद्रे आणि आचल चंदनखेडे यांना अटक केली होती. तर हत्येनंतर पसार झालेल्या मनीषनं देशी कट्टा लपवून ठेवण्यासाठी आपला मित्र सागरकडे दिला होता. मात्र त्याने ही माहिती पोलिसांपासून लपवून ठेवली. हत्येच्या कटात दोघांचा सहभाग आढळून आल्यानं त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर न्यायालयानं या दोन्ही आरोपींना दहा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.